One two three four mic check hello. जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, भावी पोलिसांनो, ग्रामसेवकांनो, आरोग्यसेवकांनो आणि सर्वच स्पर्धा परीक्षार्थींनो, निरंजन भोयर या आपल्या यूट्यूब चॅनलवर अगदी हृदयाच्या तळापासून स्वागत आहे. आज आहे पहा बारा मार्च दोन हजार चोवीस आणि आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडीवरचे महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहोत. आपल्या चॅनलवर इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी व गणित बुद्धिमत्ता या विषयांचं मार्गदर्शन केलं जातं. म्हणून आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सुरुवातीला बघू आपण येस्टरडे क्वेश्चन, म्हणजेच काल तुम्हाला सरावासाठी दिलेला प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करायला सांगितलं होतं. हे बघा, तुम्ही तेव्हाच कमेंट बॉक्समध्ये जर टाईप केलं तर ते दीर्घकाळ लक्षात राहील आणि छोट्या छोट्या कृतीतून मोठ्या मोठ्या कृती करण्याची आपल्याला सवय लागेल. म्हणून तेव्हाच कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करत जा. तर प्रश्न काय होता बघा, प्रश्न होता अमिताभ घोष यांना नुकताच इरॅस्मस पारितोषिक जाहीर झालेलं आहे, तर ते कोणत्या देशाकडून झालेलं आहे? चार ऑप्शन समोर आणि योग्य पर्याय पर्याय क्रमांक एक नेदरलँड. हा हे उत्तर आहे. कोणाकोणाचं उत्तर बरोबर आलं, कोणी कोणी हा प्रश्न काल सोडवण्याचा प्रयत्न केला तर ते बघा. नेक्स्ट प्रश्न बघू आजचा प्रश्न क्रमांक एक. संरक्षण आणि संशोधन विकास संस्थेने संपूर्ण देशी बनावटीच्या डॉट डॉट या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली. चार पर्याय समोर होते आणि योग्य पर्याय असणार आहे पर्याय क्रमांक दोन अग्नी पाच. हे बघा, अग्नी पाच या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेण्यात आली आता नुकतीच. आणि मग इथं संरक्षण आणि संशोधन विकास संस्था म्हणजे काय, तर डी आर डी ओ म्हणजेच संरक्षण आणि संशोधन विकास संस्था. मग डी आर डी ओचं पूर्ण रूपही तुम्हाला विचारतात परीक्षेला, ते यायला पाहिजेत. तर डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन म्हणजे डी आर डी ओ. मग डी आर डी ओची स्थापना कधी झाली हेही विचारतात, तर ते लक्षात ठेवा एकोणीसशे अठ्ठावन्नला. आणि आता महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आता की मिशन दिव्यास्त्र या मोहिमेअंतर्गत विकसित करण्यात आलेलं अग्नी पाच आहे. कोणत्या मोहिमेअंतर्गत करण्यात आला अग्नी पाच विकसित, तर मिशन दिव्यास्त्र. दुसऱ्या दुसरा एक प्रश्न तुम्हाला असा लक्षात ठेवायचा आहे की महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे काय की अग्नी पाचसाठी कोणती टेक्नॉलॉजी वापरली हे पण प्रश्न विचारला जातो. म्हणजेच कोणतं तंत्रज्ञान वापरलं तर ते आहे M I T R V T, म्हणजेच काय multiple independently targetable re entry vehicle technology, हे लक्षात ठेवा. चला नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात डॉट डॉट हा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला. चार पर्याय समोर आणि योग्य पर्याय पर्याय क्रमांक तीन ओपेनहायमर.
आता ऑस्करबाबत लक्षात ठेवायचं की ऑस्कर पुरस्कार कधी सुरुवात झाली तर एकोणीसशे एकोणतीसला. तसंच आत्ताचा जो काही हा ऑस्कर पुरस्कार आहे दोन हजार चोवीसचा सोहळा, हा कितवा पुरस्कार सोहळा आहे तर शहाण्णवावा. आणि ओपेनहायमर चित्रपटाला एकूण सात पुरस्कार या शहाण्णवाव्या पुरस्कार सोहळ्यात मिळाले, तर प्युअर थिंग्सला चार मिळाले. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आहे ख्रिस्टोफर नोलान ओपनहायमरचा आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आहे एमा स्टोन. लक्षात ठेवा ही प्युअर थिंग्स या. आता भारताचं या दोन हजार चोवीसच्या लिस्टमध्ये नाव नाही आहे, पण भारताच्या व्यक्तींनी चित्रपटाला हे काही नाही भारताच्या, पण भारताच्या व्यक्तींनी जिंकलेल्या पुरस्कारांची यादी तुमच्यासमोर आहे. तर एकूण आपण पाहिलं तर सात व्यक्ती आहेत आणि कोणत्या कोणत्या वर्षी आणि कशाबद्दल मिळाले ती श्रेणी हे बघा. तर भानू अथय्या हे पहिला भारतीय व्यक्ती सर्वोत्तम पोशाख डिझाईनमध्ये त्याला एकोणीसशे त्र्याऐंशीला ऑस्कर मानांकन मिळालं. सत्यजित रे हा दुसरा व्यक्ती मानाचा पुरस्काराबद्दल या श्रेणीमध्ये एकोणीसशे ब्याण्णवला ऑस्कर वर्ष एकोणीसशे ब्याण्णवला ऑस्कर नामांकन मिळालं. आणि दोन हजार नऊला तीन व्यक्ती आहेत, रेसुल पुकोट्टी, गुलजार आणि ए रहमान. तर रेसुल पुकोट्टीला सर्वोत्कृष्ट साऊंड मिक्सिंगबाबत दोन हजार नऊ, गुलजारला सर्वोत्कृष्ट मूळ गाण्याबद्दल दोन हजार नऊ, ए आर रहमानला सर्वोत्कृष्ट मूळ स्कोर आणि सर्वोत्कृष्ट मूळ गाण्याबद्दल दोन हजार नऊ, असे दोन हजार नऊचे तीन, रेसुल पुकट्टी, गुलजार आणि ए रहमान. आता दोन दोन हजार तेवीसचे दोन, कार्तिकी गोन्साल्विस सर्वोत्कृष्ट लघुपटबाबत दोन हजार तेवीस आणि एम एम किरावानी आणि चंद्रबोस यांना दोन हजार तेवीस सर्वोत्कृष्ट मूळ गाण्याबद्दल, हे लक्षात ठेवा. चला नेक्स्ट प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक तीन. नरेंद्र मोदी जे आहेत ना, यांनी हरियाणातील एक एक्सप्रेसचा एक पट्टा आहे, तर त्या एकोणीस किमी लांब पट्ट्याचं त्यांनी उद्घाटन केलं. तर तो एक्सप्रेसचा पट्टा कोणता? चार पर्याय आहेत भाऊ समोर आणि योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, द्वारका एक्सप्रेस. हे बघा, द्वारका एक्सप्रेस एकूण त्याची एकोणतीस किलोमीटर लांबी आहे, पण एकोणीस किलोमीटर लांब पट्ट्याचं उद्घाटन केलं. लक्षात ठेवा, या मार्गामुळे दिल्ली आणि गुरुग्राम जे आहे ना, या दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस वर वाहतुकीत सुधारणा होईल. द्वारका एक्सप्रेसचा पट्टा एकूण लांबी एकोणतीस किमी असून अठरा पॉईंट नऊ किमी अंतर हरियाणात तर दहा पॉईंट एक किमी अंतर दिल्लीच्या हद्दीत आहे बघा. आता नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. संसद जी आहे ते संसदेनं नागरिकत्व दुरुस्ती कायदा कधी संमत केला? म्हणजे सी ए ए म्हणजे सिटिजनशिप अमेंडमेंट ॲक्ट जो आहे तो कधी दुरुस्त करण्यात आला संसदेकडून, पार्लमेंटकडून? तर चार ऑप्शन समोर आणि योग्य पर्याय पर्याय क्रमांक एक डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्येच. हा, आणि जेव्हा हा कायदा केला तेव्हा भरपूर याच्या विरुद्ध आंदोलन झाली होती. लक्षात ठेवा, राज्यघटनेच्या भाग दोन मधील कलम पाच ते अकरा दरम्यान नागरिकत्वासंबंधी म्हणजे सिटिझनशिप संबंधी तरतुदी आहेत. प्रश्न विचारला जाऊ शकतो की नागरिकत्वासंबंधी राज्यघटनेमध्ये कलम कुठं तरतुदी आहेत, तर कलम पाच ते अकरामध्ये आणि भाग दोनमध्ये. आता मग नागरिकत्वाबाबत म्हणजे सिटिझनशिपबाबत काही कायदा आहे का? तर कायदा आहे नागरिकत्व अधिनियम एकोणीसशे पंचावन्नचा, नागरिकत्व अधिनियम एकोणीसशे पंचावन्नचा सिटिझनशिप ॲक्ट. आणि यामध्ये दुरुस्ती करण्यात आली का? तर हो, नऊ वेळा दुरुस्ती करण्यात आली. दोन हजार एकोणीसची नववी दुरुस्ती होती. मग हा कायदा करण्याचा नागरिकत्वासंबंधी नागरिकत्वासंबंधी कायदा करण्याचा अधिकार कोणाला दिला राज्यघटनेनं? तर तो दिलेला आहे अधिकार नागरिकत्वासंबंधी दुरुस्ती करण्याचा पार्लमेंट म्हणजे संसदेला. हे पण लक्षात ठेवणं आवश्यक आहे. हां, आता याच्याबद्दल स्पेशल आपण एक सी ए ए बाबत एक स्पेशल लेक्चर घेऊ आपण, काय वाद नाही, त्याच्यावर लेक्चर तुम्हाला स्पेशल उपलब्ध करून देऊ. तर प्रश्न बघू आपण पाचवा प्रश्न आहे बघा, विनेश फोगट आहे ना, तर विनेश फोगट ही कोणत्या खेळाची खेळाडू आहे? चार पर्याय समोर आणि योग्य पर्याय असणार आहे पर्याय क्रमांक चार, कुस्ती. हां, बरोबर ऐकलं बरं का, कुस्ती या खेळाची विनेश फोगट आहे. आता विनेश फोगटबाबत इतर माहिती लक्षात ठेवा की विनेश फोगट जी आहे ही हरियाणा राज्यातील कुस्तीगीर आहे आणि आशियाई खेळामध्ये सुवर्णपदक मिळवणारी ती पहिली भारतीय महिला कुस्तीगीर आहे, पहिली भारतीय महिला कुस्तीगीर. अर्जुन पुरस्कार तिला मिळाला दोन हजार सोळाला आणि मेजर ध्यानचंद खेळरत्न पुरस्कार मिळाला दोन हजार वीसला. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. मेजर ध्यानचंद खेळरत्न पुरस्कार म्हणजेच तो खेळा क्रीडा क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट पुरस्कार आहे बरं का. आता नेक्स्ट डे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला उद्याचा सरावासाठी प्रश्न, याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तेव्हाच्या तेव्हाच टाईप केलं तर तुम्हाला छोट्या छोट्या कृतीतून चांगल्या चांगल्या सवयी लागतील. तर बघा, प्रश्न आहे राष्ट्रीय महिला आयोगाचे विद्यमान अध्यक्ष डॉट डॉट आहेत आणि चार ऑप्शन समोर आहेत. तर याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर टाईप करा, म्हणजेच करा. तर चला भेटूयात उद्याला म्हणजेच तेरा मार्च दोन हजार चोवीसला. जय हिंद, जय भारत.